घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सांगलीवाडी येथे पूर्व वैमनस्यातून एका तरुणाला मध्यरात्री घरातून बाहेर बोलावून त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारहाण करून त्याचा खून केल्याप्रकरणी संशयिताला 12 तासाच्या आत अटक करण्यात आली. हारुगडे प्लॉट परिसरात ही घटना घडली होती. यावेळी संशयिताने मृताच्या वडिलांवरही हल्ला केला होता. कृष्णा नदी काठाला लपून बसलेल्या संशयिताला अटक करण्यात आल्याची माहिती सांगली शहरचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली. किशोर नामदेवराव कदम, वय 43, राहणार हरुगडे प्लॉट, सांगलीवाडी असे संशयिताचे नाव आहे. प्रतीक भीमराव गायकवाड, वय 21, राहणार हरुगडे प्लॉट असे मृत तरुणाचे नाव आहे. तर या हल्ल्यात भीमराव गायकवाड ही जखमी झाले आहेत. या प्रकरणी प्रमिला भीमराव गायकवाड, वय 50 यांनी फिर्याद दिली आहे. मंगळवारी रात्री प्रतीक जेवण करून घरात बोलत बसला होता. मध्यरात्री 12च्या सुमारास संशयित किशोर कदम याने त्याला काम असल्याचे सांगत घराबाहेर बोलवले. प्रतीक घरातून बाहेर आल्यानंतर किशोरने त्याच्याशी जुन्या कारणावरून वाद घातला. त्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी पाईपने जबर मारहाण केली. यामध्ये जखमी झालेल्या प्रतीकने आरडाओरडा केल्यानंतर त्याच्या घरातील तसेच शेजारचे लोक धावत तिथे आले. त्यावेळी प्रतीकचे वडील भीमराव यांनी त्याच्यातील भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी संशयित कदम यांनी त्यांच्यावरही हल्ला करून त्यांनाही जखमी केले. नंतर किशोर तेथून पळून गेला. गंभीर जखमी अवस्थेत प्रतीकला सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिथे पहाटेपर्यंत उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी संशयित किशोर कदम याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस त्याचा शोध घेत असताना तो कृष्णा नदी काठावर लपून बसल्याची माहिती संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार यांना खबऱ्याद्वारे मिळाली. पथकाने तेथे छापा टाकून त्यांना ताब्यात घेतले. सांगली शहराचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विक्रांत चव्हाण, प्रमोद खाडे, महादेव पोवार, संदीप पाटील, मच्छिंद्र बर्डे, सचिन शिंदे, विनायक शिंदे, गणेश कांबळे, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, योगेश सटाले आदीच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, 7 Star News, Vita.